काही या ठिकाणी एक टाईमपास करायला बसले नाही आहेत अशा पद्धतीच्या जर तोलवटोलीची उत्तर देण्यात काम कराल तर ते यापुढे या ठिकाणी चालणार नाही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक जर आपण त्या ठिकाणी टाळाटाळी केली तर मात्र मग आपल्यावर हो कारवाई केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही कर्जत तालुक्यातील वाढत्या वीज समस्या विरोधात कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीचे बारा ऑगस्ट पासून साखळी उपोषण सुरू आहे आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे या पार्श्वभूमीवर महावितरणाच्या अधिकारी नुकतेच नव्याने रुजू झालेले कर्जचे उपविभागीय अधिकारी तहसीलदार शीतल रसाळ व आमदार महेंद्र तोरवे यांनी संघर्ष समितीची उपोषण स्थळी भेट घेत चर्चा केली दरम्यान यावेळी महावितरणाच्या अधिकारी आणि उपोषण यांच्यात चर्चा सुरू असताना अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रश्नावर ठोस असे उत्तर देता आले नाही त्यामुळे तालुक्यातील विजेच्या समस्या कधी आणि कशा सुटणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय तासभर झालेली चर्चा निष्फळ ठरल्याने साखळी उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं उपोषणकर्त्यांनी जाहीर केलं दरम्यान यावेळी चर्चेस आलेले आमदार महेंद्र तोर्वे यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांची उत्तरे ऐकून या अधिकाऱ्यांना चांगलंच जाबलं हे उपोषण जे सुरू आहे ते काही टाइमपास म्हणून सुरू नसून तात्काळ हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी उपाययोजना कराव्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे तालुक्यात विजेच्या समस्या निर्माण होत असून नागरिकांना नाहक त्रास होत आहे त्यामुळे प्रश्न सोडवताना जाणीवपूर्वक टाळाटाळ कराल तर तुमच्यावर कारवाई केली जाईल असा इशाराच आमदार थोरवे यांनी या अधिकाऱ्यांना दिला आहे ठिकाणी पाटणी उपोषण जे सुरू आहे त्या संदर्भात महावितरणाचे कार्यकारी अभियंता ठाकूर साहेब उपस्थित आहेत सगळे महावितरणाचे अधिकारी सगळे जण उपस्थित आहेत जगतमधल्या महावितरणाच्या असणाऱ्या ज्या समस्या आहेत या समस्या सातत्याने दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत पर्जन्यवृष्टी जास्त प्रमाणात होण्याचं कारण वेलोवेली महावितरणाचे अधिकारी या ठिकाणी देत आहेत टी मध्ये सुद्धा हा प्रश्न अनेक वेळेला मी उपस्थित केलेला आहे की जनतेचे प्रश्न आहे जनतेचे ग्राहकांचे असणारा होणारा अन्याय आहे हा आपण त्याच्या विभागात जाऊन आपण जे काही ज्या ठिकाणी आपण कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी पेपरवरील देत आहात त्यांच्याकडनं ती कामं त्वरित पूर्ण झाली पाहिजेत अशा वेळोवेळी सूचना देऊन वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी भोंगल कारभार हा पुन्हा एकदा त्या ठिकाणी समोर आलेला आहे आणि म्हणून माझे कर्जतचे सगळेच या ठिकाणी संघर्ष समितीचे असणारे माझे कर्जतकर या ठिकाणी उपोषणला साठली उपोषण सुरू आहे मी साऱ्यांना या ठिकाणी विनंती करेल की ज्या आता आपण मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आता मी महावितरणच्या अधिकाऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी सूचनासुद्धा या ठिकाणी करतो आहे की तात्काळ ह्या मागण्यांचं आपण त्या ठिकाणी ज्या समस्या आहेत याचा आपण अभ्यास करून त्या ठिकाणी आमच्या कर्जकारांना माझ्या ग्राहकांना या ठिकाणी त्यांना आपण सांगाव्यात की प्रश्न लवकरात लवकर कसे मार्गी लागतील यासंदर्भात सुद्धा आपण तात्काळ ता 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 उपाययोजना या ता ठिकाणी करावी शासन स्तरावर ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल तोसुद्धा निधी आपण ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करू मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि आपण जास्तीत जास्त निधीसुद्धा आपण या ठिकाणी उपलब्ध दे करून देण्यात येईल परंतु ह्या सगळ्या गोष्टी प्रशासन शासन एकत्रपणे येऊन काम करत असताना प्रशासन मात्र दुर्लक्ष होत आहे आणि याच्या बाबतीत मग जनतेमध्ये नाराजीचा सूर हा ग्राहकांमध्ये वाढत चाललेला आहे म्हणून मगाशी पण मी सांगितलं की कर्जत तालुक्याचं वाढता विस्तार आपण सगळ्यांनी लक्षात घेतला महावितरणच्या अधिकाऱ्यांनी नेरल परिसरसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे माथेरान त्या ठिकाणी नवीन नव्याने शहरीकरण कर्ज नेरलमध्ये त्या ठिकाणी होतं आहे त्यामुळे कर्ज चालुक्याचं हे जे कार्यालय या ठिकाणी महावितरणाचं आहे त्याचं उपविभागाय कार्यालय म्हणून आपण नेरळमध्ये त्या ठिकाणी करा सुद्धा मी तात्काळ तसे प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवतो आणि सुद्धा आपण मंजूर करून घेऊ जेणेकरून दोन विभागात आपल्याला त्याचं नियोजन व्यवस्थितपणे करता येईल या सुद्धा ज्या आता तक्रारी आहेत या संदर्भात त्याचा एक प्लान आपण तयार करावा त्या ठिकाणी केंद्रसाहेब आणि तात्काळ उद्यापर्यंतच माझ्या सगळ्या कर्जतकारांना साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे हे काही या ठिकाणी एक टाईमपास करायला बसले नाही तर जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तात्काळ सुटले पाहिजेत तुम्ही आठ दिवसाचा कालावधी नाही तर मला उद्यापर्यंत या संदर्भात आपल्या कार्यालयाकडनं तात्काळ याच्यावरती उपाययोजना काय करावी ठाकूर साहेब हे सुद्धा माने साहेबांशी तुम्ही चर्चा करून घ्या मला उद्या दुपारपर्यंत या संदर्भात आपला पॉझिटिव्ह रिप्लाय आला पाहिजे आणि तात्काळ हे उपोषण संदर्भात आपण कसं स्थगित करता येईल आणि ही जी प्रलंबित कामे आहेत मी स्वतःसुद्धा संदर्भात लक्ष देतो की आतापर्यंत यांना वेळोवेळी सांगत होतो पण यांच्याकडे फक्त आपल्याला हे काम तात्पुरतं करून तेवढ्यापुरते समाधान देत होते परंतु कायमस्वरूपी उपाययोजना आपण जे म्हणतो आहे सुद्धा आपण महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडून अपेक्षित करून हे लवकरात लवकर ही कामं पूर्ण करून घेऊ असं मी साऱ्यांना या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो तर माझीसुद्धा आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की उद्यापर्यंत माझ्या मते साहेब साहेबसुद्धा बोललेले आहेत आणि मी सुद्धा स्वतः ऊर्जामंत्र्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी या निधी संदर्भात सुद्धा ज्या काही आपल्याला अडीअडचणी येतील तीसुद्धा तात्काळ आपण सोडवल्या जातील कारण शेवटला हा मतदारसंघ आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जागरूक असणारा मतदारसंघ हे करत म्हणजे तुम्ही अशा पद्धतीच्या जर तोलवटुणीची उत्तर देण्याचं काम कराल तर ते यापुढे या ठिकाणी चालणार नाही मी सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी वीज विभाग संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी सांगतो आहे माझे सगळे सहकारी आहेत सगळे कर्जतकर आहेत त्यामुळे कर्जतकरांचे प्रश्न हे तात्काळ या ठिकाणी सोडवले गेले पाहिजेत यासाठी उद्या दुपारपर्यंत आपण मानेसाहेबांशी सुद्धा चर्चा करून हा प्रश्न उद्याच्या उद्या मार्गी लागावा आणि उद्या स्वतः आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणी माझ्या संघर्ष समितीचा हा उदेच प्रश्न कायम करून कशा पद्धतीने सुटेल यांना आश्वासित करून या ठिकाणी यांना रायटिंगमध्ये द्या की एवढ्या दिवसात एवढ्या महिन्यात दोन महिने चार महिने जे काय लागतील ते सत्य असेल ते आपण समोर त्या ठिकाणी सांगावं निधीची कमतरता असेल शासन दरबारी आपण त्या संदर्भात पाठपुरावा करू आपण एवढा निधी आतापर्यंत आणलेला आहे किंवा आणत आहोत आताही सुद्धा आपण डेप्युटेशन जवळजवळ अडीचशे ते तीनशे पोल आपण या ठिकाणी नव्याने करण्यासाठी सांगितलेले आहेत आणि तीस नव्याने ट्रान्सफॉर्मर सुद्धा आपण या ठिकाणी मान्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यायला सांगितले ज्या ज्या ठिकाणी शंभरचा ट्रान्सफॉर्मर असेल त्या ठिकाणी दोनशे करा ज्या ठिकाणी पोल बदली करायचे असतील ते पोल बदली करून घ्या अशा सगळ्या सूचना आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत ना आठ दिवसामध्ये ते काम पूर्ण करतो या संदर्भात निधी आपण उपलब्ध करून घेऊ अशा सूचना त्यांनी त्यावेळेस सांगितल्या होत्या संदर्भात सुद्धा आपण लवकरात लवकर जे प्रलंबित प्रश्न आहेत ज्या मागण्या आहेत ह्या मागण्यांचं तुम्ही सगळ्यांनी बसून याचं निराकरण करून द्यावं माझ्या ग्राहक संघर्ष समितीला ते सगळे आम्ही कर्जत करावं आणि त्या मागण्या ज्या असतील त्या आपण त्या ठिकाणी पूर्ण कराव्यात मी आपल्याबरोबर शासन म्हणून आम्ही बरोबर आहोत ज्या गोष्टीची अडचण तुम्हाला येईल त्या गोष्टींना सहकार्य करण्याची भूमिका राहील परंतु महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक जर जा आपण त्या ठिकाणी टाळाटाळी गेली तर मात्र मग मा आपल्यावर हो कारवाई केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही असं या ठिकाणी सूचित करतो